मग ते आमचे असो, ते तुमचे असो, ते कोणाचेच नाही, हे आपल्या कधीच कामाचे येणार नाही, म्हणून मी त्यांना सोडत नाही. काय करा, तेवढंच राहिलं आणि त्याला राहू द्या ना आता, दुसरं काय राहिलं तेवढं तर म्हणून द्या. काय नसतं, शेवटी पाप केलं इथंच फेडावं लागतं. स्वतःचा भाऊ, स्वतःचे भाऊजाई आणि स्वतःचे पुतणे बोक्साबोक्शी जनावरासारखे रडते आणि उघड्या डोळ्यानं स्वतःला नेता मानणारा बघत असेल तर तुम्ही नेता असू शकत नाही, तुम्ही नेता असू शकत नाही. सोन्यासारखे ते छोटे छोटे लेकरं त्या मुंडे ताईचे जनावरासारखे रडते, बाप दिसत नाही. तुम्हाला ज्याच्यावरती दुःख येतं ना त्याला कळतं. सणावाराच्या दिवशी जर बाप लेकराला दिसला नाही, अंधाऱ्या खोलीत जाऊन माणसं कोपऱ्यात बसून रडते. मायबापा हो, ही साधी सोपी गोष्ट नाहीये. एवढले एवढले लेकरं, सण आला, वार आला, एखादा उत्सव आला, एखाद्याचं लग्न कार्य आलं, ज्या दिवशी बापाचं चित्र नसतं त्या दिवशी कोणी नसतं. शेवटी त्या मायमाऊलीला लेकरं पदरात घेऊन रडावं लागतं. लेकराची समजूत नाही काढू शकत ती. ज्या लेकराला कळत नाही आपला बाप कसा मेला, तिने काय सांगायचं? तिने जर विचारलं, पोरानं जर आईने विचारलं, आई माझा बाप कुठं आहे आणि कुणी मारलं, त्या माऊलीने काय सांगायचं? आणि इतकी क्रूर हत्या जर या पृथ्वीवर होत असेल तर अवघड आहे. या राज्यानं आणि या देशानं पहिल्यांदा बघितलं की खून केल्याच्या नंतर मांस काढून न्यायला जातो. खून करून मांस काढून न्यायचं आणि मारणाऱ्याला ते दाखवायचं. वारे मंत्री, तो तिथे उपलब्ध नाहीये, तो त्या बंगल्यावर नाही, म्हणून 8 दिवस मांस तसंच ठेवलं. काय म्हणत असाल त्याच्या पत्नीचं, त्याच्या बापाचं, त्याच्या आईचं आणि त्याच्या लेकराचं काळीज काय म्हणत असेल? आमच्या बापाचं मांस 8 दिवस कोल्या कुत्र्यासारखं रस्त्याने घेऊन हिंडलेली अवलाद या रस्त्यावर मराठ्यांना चलू द्यायचे नाही. आता तो तिथं 4 दिवस झाला, 8 दिवस झाला आला नाही, म्हणून हे मांस याने जशाला तसं त्याला दाखवायला ठेवलं. अरे बघणारे तरी किती बापाची अवलाद असणार आहे. ही एका बापाची अवलाद बघू शकत नाही. एखाद्याचं मांस मारल्याच्या नंतर सुद्धा बघू शकतो, त्याचाच मांस आहे का? आणि स्वतःला नेता म्हणून तुम्ही मुंबईत मिळता, स्वतःच्या जातीचा आमदार, खासदार, मंत्री म्हणून मिळता.
इतकी नीच आणि नालायक अवलाद तुमची उभ्या महाराष्ट्राला बघितली. त्या दोन्ही नेत्यांना माझं म्हणणं आहे, या लेकरांना तुमचं काय केलं की त्याच्या बापाच्या तुम्ही चिंधड्या चिंधड्या केल्या? काय केलं त्या माझ्या मुंडेनं? कुणाची प्रॉपर्टी लुटली नाही, कोणावरती दरोडा घातला नाही, रात्रंदिवस काबाड कष्ट करून आपले लेकरं मोठे करत होता, आपले आई बापा आपल्या छोट्या लेकराने बायको सांभाळत होता. त्याचा सुद्धा हरामखोरा तुम्ही मुर्दा पाडलाय. बदला होणार, बदला होणार आहे. तुम्ही आनंद साजरा करता, तुम्हाला वंजाऱ्याच्या मराठ्यांचे मत पाहिजे, तुम्हाला मुस्लिम दलितांचे मत पाहिजे, पण त्यांच्या लेकरा बाळाचे मुंडके सुद्धा तुम्ही छाटायला लागला. तुम्ही सुद्धा पुढच्या काळात सोपं समजू नका. टोळ्या वाटतंय तुमच्याकडे, टोळ्या प्रत्येकाजवळ हे सुद्धा विसरू नका. लोकांना त्या वेळ आणि त्या रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. म्हणून गृहमंत्र्याला सांगतो आणि बीडच्या SP साहेबांना सांगतो, आरोपी अटक करा. लोकांनी जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला सुद्धा रस्त्यानं पळता येणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही माग हटत नसतो आणि परळी आहेत आणि त्या परळीतले लाभार्थी आम्ही नीट करणार आहेत म्हणजे करणार आहेत. एक महिन्याच्या नंतर 100% परळीतले लाभार्थी नीट होणार.